येडगाव धरण. हे धरण महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात येडगाव शेजारी आहे. येडगाव हे धरण पुणे शहराच्या उत्तर दिशेला पुणे शहरापासून 88 किलोमीटर अंतरावर आहे. येडगाव हे धरण कुकडी या नदीवर 1977 साली बांधण्यात आले होते. येडगाव धरणाची उंची 29.74 मीटर म्हणजेच 97.60 फूट आहे. येडगाव धरणाची उंची 4511 मीटर म्हणजेच 14,800 फूट आहे. या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता 3.30 TMC म्हणजेच 3300 दशलक्ष घनफूट इतकी असून या धरणाची उपयुक्त क्षमता 2.80 TMC म्हणजेच 2800 दशलक्ष घनफूट इतकी आहे. येडगाव या धरणाला 11 दरवाजे आहेत. मित्रांनो, आपला मराठी नॉलेज वर्ल्ड हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.